नमस्कार. सर्वप्रथम आपल्या प्रसारमाध्यमांचे स्वागत. तुम्ही आमच्या आवाजाला साथ देऊन इथं आलात आणि आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला पब्लिश करण्यासाठी जे काय हे करतात त्याबद्दल तुमचे स्वागत.
भाऊ, काय वाटतं, शिवसेना धनुष्यबाणावर आता ताई निवडणूक लढवत आहेत?
एकनाथ शिंदे सरांनी जी आपली लाडकी बहिणी योजनेत जे लाभ झालाय महिलांना, असं मला वाटतं की ते सगळं प्रेम यावर्षी आपल्या शीतलताईंना मिळेल आणि आमचं यश नक्की होईल असं गॅरंटी वाटते.
आणि पॅनल
आणि आमचं पूर्ण पॅनल पूर्ण पॅनल पूर्ण पॅनल निवडून येणार. आमचं हिस्ट्री एकोणीसशे ब्याण्णवपासून आम्ही राजकारणात आहे, तेव्हापासून समाजकार्य करतोय आणि उमेदवार सॉरी मतदार आम्हाला त्या कामाची पावती म्हणून आमच्या मागं उभं राहतील व हंड्रेड पर्सेंट आम्हाला विजयी करतील अशी आम्हाला शाश्वती वाटते. त्याबद्दल आम्ही त्यांचा सदैव म्हणजे कायमच काम करतोय. समाजकार्य हेच आमचं आयुष्य आहे. तर अशा त्या कामाची पावती आठवण करून देऊन आम्ही मतदार बघतोय. माझी महापौर माझी महापौर वत्सलाताई आंदेकर गेल्या एकोणीसशे ब्याण्णवपासून ॲक्टिव्ह होत्या. त्या त्यांच्या कामाने आम्ही विजय विजय आमचं निश्चित मानतो.
विजय
आणि यावेळेस रवींद्रभाऊ धंगेकर यांच्या प्रयत्नांनी हे तिकीट आम्हाला संधी मिळाली आहे. त्या संधीचं आम्ही सगळे मिळून संधी सोनं करू. प्रत्येक तुम्हाला मागे दिसेल आमच्या किती जणांचं सहकार्य आहे, एवढे आमचं आहे. तर तुमचं असंच आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला मदत करावं. एकच तुम्हाला सांगेल, खींच के तान धनुष्यबाण, खींच के तान, खींच के तान. Thank you, thank you.
मी अमोल बाळासाहेब आंदेकर, प्रभाग क्रमांक सव्वीस. माझी पत्नी ओबीसी महिलामधनं लढत आहे शिंदे गटाकडून. तिचं नाव अमो शीतल अमोल आंदेकर.
प्रभाग क्रमांक सव्वीस ब धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
तुमचं नाव सांगत आहे.
शीतल अमोल आंदेकर.
काय वाटतं तुम्हाला, धनुष्यबाणाचं चिन्हावर तुम्ही आता निवडणूक लढवताय, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
आणि
लाडक्या बहिणीमुळे महिलांना एक स्वतःचं एक इन्कम मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ते स्वतःचा एक नवीन व्यवसाय चालू करू शकणार आहेत. त्याच्यामुळे शिंदे गटाकडून भरपूर मदत मिळाली आहे बायकांना. त्याच्यामुळे ते धनुष्यबाण.
म्हणजे ताईला न्याय देतील सगळे.
हो हो नक्की.